नमस्कार. Sant Tukaram महाराजांनी त्यांच्या सुंदर ते ध्यान या अभंगात भगवान विठ्ठलाच्या दिव्य स्वरूपाचे वर्णन केले आहे. ते म्हणतात, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप. तुळशी हार गळा म्हणजेच विठोबांनी गळ्यात पवित्र तुळशीमाळ घातली आहे. तुळस ही भक्तीचे प्रतीक आहे. विष्णूला तुळशी अत्यंत प्रिय असल्याने त्याच्या भक्तांसाठी हा हार एक शुभ चिन्ह आहे. हा हार भक्तांसाठी प्रतीक आहे की भगवान विठ्ठल आपल्या भक्तांच्या प्रेमाचा स्वीकार करतो आणि त्याच्या स्मरणाने त्यांचे जीवन पवित्र होते. कासे पीतांबर अर्थात विठोबांनी सोन्यासारखे झळाळते पिवळ्या रंगाचे वस्त्र, जे की पीतांबर, जे भगवान विष्णू आणि कृष्ण यांच्या रूपात परिधान करतात, ते धारण केले आहे. पिवळा रंग हा ज्ञान, शुद्धता आणि आत्मिक प्रकाशाचा रंग मानला जातो. तुकाराम महाराज सांगतात की ही वेशभूषा भगवंतांच्या तेजस्वी आणि दैवी स्व स्वरूपाचे प्रतीक आहे. आवडे निरंतर तेची रूप. तुकाराम महाराज म्हणतात की विठोबाचे हे रूप निरंतर पाहावेसे वाटते, कारण ते केवळ बाह्य सौंदर्य नाही, तर आत्म्याला शांती आणि आनंद देणारे आहे. हे रूप भक्तांच्या हृदयात स्थिर आहे, कारण त्यात स्नेह, करुणा आणि भक्तांच्या जीवनाचा आधार आहे. जसे विठ्ठलाने तुळशीचा हार आणि पीतांबर धारण केले आहे, तसे आपणही त्याच्या भक्तिरंगात रंगावे. हा हार आणि वस्त्र केवळ सजावट नाही, तर भक्तांसाठी आध्यात्मिक संदेश आहे, निर्मळ भक्ती आणि आत्मिक प्रकाशाचा. ही ओळ भगवंताच्या भक्तिरूपाचे गोड दर्शन देते. जय हरी विठ्ठल.